सामूहिक लग्न सोहळ्यांमुळे गोरगरिबांच्या पैशांची बचत होते. लग्न कार्यामध्ये होणारा नाहक खर्च कमी होतो. अप्पासाहेब शिंदे यांनी त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 54 जोडप्यांचा केलेला सामूहिक विवाह सोहळा हा कार्यक्रम समाजाला प्रेरणा देणार आहे. सामूहिक लग्न सोहळ्यामध्ये हुंड्यासारख्या प्रथा बंद होतात, अनिष्ट प्रथा परंपरांना त्यामुळे फाटा दिला जातो, असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. All India Organisation of Chemist and ड्रगिस्टचे आणि Maharashtra State Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष आणि केमिस्टरत्न जगन्नाथ शिंदे उर्फ अप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टतर्फे कर्वेनगर येथील महालक्ष्मी लॉन्स येथे सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार मेधा कुलकर्णी, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार हेमंत रासने, आमदार चेतन तुपे, पृथ्वीराज देशमुख, दत्तात्रय धनकवडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टचे सचिव अनिल बेलकर यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचे अध्यक्ष संदीप पारख, खजिनदार रोहित करपे आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय शाह, संजय खोपडे आदींनी कार्यक्रमाच्या आयोजनात सहभाग घेतला. शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील 54 जोडप्यांची लग्नगाठ बांधण्यात आली. पुणे, नाशिक, संभाजीनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील गरजू गरीब जोडप्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला.
माझा अमृत महोत्सव आहे म्हणून माझं पण ही संकल्पना आहे की आज जे काही हा समारंभ होतो आहे हा सगळा माझे जे काही केमिस्ट बांधव आहेत ह्यांनी दिलेल्या वर्गणीवर हा होतो आहे. आणि याच्यामध्ये हाच आहे की आपण समाजाला काहीतरी देत जावं हाच एक लक्ष आहे. कारण आज आपण काम करत असताना माणसाला देव मानला आणि त्याची सेवा केली, त्यामुळं वाढदिवसानिमित्त अशा प्रकारची समाजसेवा आज जी काही 75 जोडपी आलेली आहेत, अगदी गरीब समाजाची, दलित समाजाची, आदिवासी समाजाची, त्यांना काही एक पैसा पण खर्च करत नाही, म्हणून आम्ही त्यांना हा एक अभिनव 75 साजरी करताना 75 विवाह आपण करावेत ह्या संकल्पनेतून हे सामूहिक विवाह आपण आज देतोय.
आदरणीय जगन्नाथजी उर्फ अप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वर्षानिमित्त, अमृत महोत्सवानिमित्त केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टने 75 गरजू जोडप्यांचं सामुदायिक विवाहाचं नियोजन महालक्ष्मी DP lawns येथे आयोजित केलं होतं. त्या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचं ओपनिंग कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतजी रासने यांनी आज सकाळी केलं. त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील यांनीही नवीन वधूवरांस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आपणही अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही गरीब गरजू कुटुंबांना त्यांना तिन्ही पोशाख आम्ही त्यांना दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांना त्यांच्या जीवनात संसार उपयोगी जी भांड्याची झाल आहे त्या भांड्याची झालही आम्ही त्यांना त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. वधूसाठी 1 ग्रॅमचं मंगळसूत्र, जोडवी आणि या सगळं सोन्याच्या ॲटम पण त्यांना दिल्या आहेत आणि पायातील चप्पल असं आम्ही वधूवरांसाठी इथं आयोजन केलं होतं. यामध्ये जवळजवळ 5000 सर्वांची उपस्थिती होती आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा दिल्ली दौरा असल्यामुळे ते आज उपस्थित राहू शकले नाही. तसं त्यांनी फोन करून फोनवर शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी परत एकदा आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांना chemist association of Pune district, माझ्या फार्मसी काउन्सिलच्या सर्व फार्मासिस्टकडनं आणि केमिस्ट असोसिएशनच्या सर्व सदस्यांकडनं खूप खूप शुभेच्छा देतो.
ही 75 जोडपी आहेत, ती कुठून कुठून आलेली आहेत का फक्त पुण्यातलीच आहेत?
धन्यवाद. याच्यामध्ये एक जोडपं जे आहे ते नाशिकवरनं आलेलं आहे, एक जोडपं हे औरंगाबादवरनं आलेलं आहे, एक जोडपं हे बार्शीवरनं आलेलं आहे आणि एकूण जवळजवळ 51 जोडपी ही पुणे जिल्ह्यातली आहेत, अतिशय गरीब कुटुंबातले आहेत. त्याची आम्ही स्क्रुटनी केली होती की खरंच हा गरजू आणि गरीब आहे का, आणि त्या दृष्टीने आमच्या ऑफिसमधली सर्व टीम, माझे सर्व केमिस्ट असोसिएशन ऑफ पुणे डिस्ट्रिक्टचे सर्व सदस्य आणि विशेष म्हणजे या सामुदायिक विवाहामध्ये महिला विंग आमची जी काही होती त्यांनी भरपूर काही मदत केली. मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो.